झोला दाखवू की भेटली ना. आता फाटला ते सोडून येते बघतो मी.
तेव्हा एक नंबर
हे बघ
पागरं कडक आहे ना?
पागरं, एक कडक नाद नाही करायचा पागऱ्याचा.
कडक म्हणजे 1.25 किलोचा आहे.
विकास घागरे यांचं पागरं एक नंबर आहे.
आणि ते पण माझंच आहे बाबा सोन्या.
हो हो, पागरं मी म्हणजे मला वाटत होतं थोडंसं जड आहे, पण नंतर जेव्हा माशावर टाकायला लागलो तेव्हा एक नंबर पागरं आहे. बाबा थांब जरा, बोल नको, युट्यूब चालू आहे.
तर मित्रांनो हा बघा, आकाशने पकडलाय मासा.
नाही माझं हे पण काढ 50 तोळा.
तुम्ही मासे मासे पकडायला हे बघा.
आणि नमस्कार मित्रांनो, आजचा कार्यक्रम बड्डेचा होता घरी. तर बड्डेचा कार्यक्रम झाला आणि आता प्लॅनिंग झाला आहे की मासेमारीचा. तर मासेमारीला आम्ही चाललोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you. 50 तोला, 50 तोल्यावरून आपण मासेमारी करणार आहेत ना साहेब? विकास आहे, रुपेश आहे आणि 2-3 जण येणार आहेत. तर मित्रांनो आता चाललोय आम्ही, आता उतरलो. हे बघा आकाश पण आलाय. तर मित्रांनो कंटिन्यू राहा.
असं येतं. चाल जाऊ दे, चल.
तर मित्रांनो मासेमारी स्टार्ट झाले.
गेला गेला इकडं आकाश गेला गेला इकडे गेला.
हे बघा, आकाश, आकाश आणि विकास.
इथे पुढे पाणी आहे जरा.
नावच भारी आहे, आकाश विकास.
रे खात्यात रे.
चौका पकडला,
आकाची जजमेंट चांगली आहे, माझ्यासारखी जजमेंट आहे.
आकाशने पकडला.
नाद खोडा आकाशचा.
मित्रांनो हार्डवर्क आहे आणि मेहनत आहे,
नाही नाही, मी आकाशला तो ओळखला
मेहनत खूप आहे मित्रांनो.
नाही, मेहनत बघ.
तर मित्रांनो हा बघा, आकाशने पकडलाय मासा. एक्सपर्ट आहेत हा खेकडेमारीमध्ये आणि मासेमारीमध्ये. 50 तोळाचा पागरा आहे ना?
थांबा जरा, मग बल्ब पण द्या ना मला, तुम्हाला एकट्याला चालायचं मुल काय
जर तुला बल्ब पाहिजे तर घे ना.
नाही नाही, दीड जबरदस्त जबरदस्त. नाही पाखरं चुकत नाही त्याचं. हा बघ
हे बघ भेटली
भेटली शेवटी, काढलाच रे.
घे घे, ह्याला पकड, बारीक तर बारीक
बारीक तर बारीक.
काढणार माझे. थांब दाखवतो.
का माहिती आहे बॅटरी कशी दुसरा मारायला असला की लपड होतं ना रे.
हो हो, बरोबर आहे बरोबर आहे.
पागरं टाकव, पागरं हेवी आहे ना.
हेवी पागरा आहे, लय हेवी. हलका पागरा पाहिजे बॅटरीवर, मजा येते मासं पकडायला.
कोण ते हे हलकं त्याच्याकडं आहे.
नाही ते पण जड आहे, बघितलं मी उचलून. चल आपण जाऊया. हे पागरा एक नंबर आहे, बारीक पण चिंगळ पण हवा जायत नाही त्यातनं. पागरा भेटला तर आपला.
भेटला तर नशिबात. आणि त्याला खालनं जम्प करायची
हा
मित्रांनो एकदम भिडले आकाश आणि विकास मासेमारीत.
वर. आबो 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 आणि आकाश पाटील इकडे, आकाश तू इकडे माझ्याकडे.
मार मार तो डोकऱ्या नको बाबा, मी बाबा उचलतो.
आकाश माझा उचलतो कसला पाहिजे
दगडीमध्ये पानसाप वगैरे असू शकतात.
हा मी बोलते
नाही पाहिजे होती.
जोखमीचं काम आहे मासेमारी, म्हणजे जोखमीचं काम ना ते.
दोन तीन
थोडंसं काळोख ना.
मित्रांनो, यांची जोडी चांगली जमली आहे. हे बघा, हे दोघं एकदम भिडलेत.
आकाश गेला असेल तो, जाऊ दे.
गेला. पागऱ्याला त्याला जरा टाका मार.
ते टाका मारतो.
हे दोघं भिडलेत. मासेमारी चालू आहे, भिडलेत बघा कसे, आकाश आणि विकास.
जोडी नंबर 1. बडे मिया छोटे मिया.
हवा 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 हवा, केवढा वर गेला. थांब, आता खाली नाही.
हा भेटला.
मित्रांनो
दाखव मला केवढा आहे तो आधी, म्हणून मी हात टाकला.
हा बघ,
मग माहिती काय कमी आहे लहान. डाल दे अंदर, अंदर डाल दे इधर.
दाखव.
हे थांब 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 थांब.
सावकाश सावकाश.
पुढे
पाणी भरपूर आहे मित्रांनो, बघा
हे बघ, इथं जम झाली ना असा, मग हे सगळं पडेल ना. टाक माहिती मग पुढे चान्सेस आहे काय?
गेला बारीक होता.
जाऊन दे, गेला जाऊन इकडे पण बुडायला नसतो रे, पण ते नको.
पाणी भरपूर आहे.
सगळं हे हे गटलं खाली होईल.
इकडनं बाहेर जा, इकडनं बाहेर तेव्हा एक नंबर
आता फाटला ते सोडून देते, बघतो मी. हे बघ,
पागरं कडक आहे ना.
पागरं, एक ना कडक नाद नाही करायचा पागऱ्याचा.
कडक म्हणजे 1.25 किलोचा आहे.
विकास घागरे यांचं पागरं एक नंबर आहे.
आणि ते पण माझंच आहे बाबा सोन्या.
हो हो, पागरं मी म्हणजे मला वाटत होतं थोडंसं जड आहे, पण नंतर जेव्हा माशावर टाकायला लागलो तेव्हा एक नंबर पागरं आहे.
मित्रांनो मासेमारी चालूच आहे.
मी माझं तू काय सोडून
काय हा मोठा निर्णय आला, ह्यानं माझी जागा आज अडवला.
भेटला.
एक भेटलाय ना मसूर, मी दोन बघितले होते. टाकू. हाय पागऱ्या आहे बघ पुढे, आहे बघ पागऱ्या.
हा हा
गेला गेला, आता गेला.
चला. डोक्याला असल्यावर बुडायची वर करायची ना पागऱ्यात असल्यावर.
कडक आहे ना. तर मित्रांनो पाणी बघा, भरपूर पाणी आहे आणि थंडी पण जोरात आहे.
तेवढं मी बॅटरी टाकलेला माझ्या फसवला.
हे बघा, सर्व पाणीच आहे आणि मासेमारी चालूच आहे. तर मित्रांनो कंटिन्यू राहा.
तुझ्या पद्धतीने
मित्रांनो हे पुढे गेलेत आतमध्ये,
माझं पण असं चुकतं.
बघूया काय करतात.
काळजी पाहिजे.
डेंजरस विषय असतो,
हा,
वाट काढत काढत जायला लागतं मित्रांनो.
दाखवून नाही चालत.
हे बघा, ते चला रे,
ते थांब ना जरा 2 मिनिटं.
11:30 वाजले, 11:30 वाजले.
त्याच्यात काय वाजू देत ना, वाजू देत जरा थांब. आता मुंबईत चाललं असतं बघ चांगला, आता आता मूड आला.
हा हा, पकडा पकडा पकडा.
जरा थांब ना एक 10 मिनिटं थांब ना.
मित्रांनो हे काय ऐकाय मागत नाहीत, त्यांचा मूड आलाय मासेमारीचा. 11, 11:30च्या नंतर मासे बाहेर पडतात ना.
टाक, भेटायच पाहिजे. लय गडबड केला,
नाही ते कसं होतं,
दगडावर पडला. पण तुला पण दिसाय हवा ना पुढं.
पण तू भेटला नशिबान.
ते काय मी सोडतो की काय? सोडतो म्हणजे पागरं टाकतानाच कसं टाकतो.
ते कपाळात बॅटरी असले ना, कपाळात बॅटरी असली की कसा पण धावू शकतो.
आता कपाळाला बाटली होती.
मित्रांनो आता मूडमध्ये आले, मूडमध्ये आलेत, एकदम जोशमध्ये आलेत
अरे असल्यावर सांगतो आहे, पण
नाही नाही, आता मजा, आता
पकडायला.
एक एक खतरनाक
मासे भरपूर मारायची. आता सोडायचं नाही आता.
बॅटरी नाही म्हणून
मग पागरं चांगलं पडताय ना.
पागलं चांगलं, एक नंबर, एक नंबर. त्याच्याबद्दल नादच नको.
एक दिवशी काळोख पडू दे, आपण तिघं. आजच्या मासा खायचं ना, आजच्या मासा पदायला गेला
त्यांनाच द्यायचा. तुमचं चालू असताना आम्हाला सांगा.
अरे आता चालूच झालं.
झोला दाखवू की भेटली ना.
तो शिट्ट्या मारतोय तिकडं.
तू मरून दे, थांब जरा, 2 मिनिटं थांब ना.
तो मार दे जरा, थांबा ना पण 2 मिनिटं.
2 मिनिटं तुला थांबवत नाही, एवढं फिरला
तुम्ही एवढं हे करू नका, जरा थांबा, जरा थांबा.
तर 2 मिनिटं थांब ना.
थांबा, आमचा विषय चुकीचा नाही, जरा थांबा.
मित्रांनो
आणि 4 मिळालं तर 4 मिळालं ना.
असली माणसं माझ्या
भाई लोक काय ऐकत नाही आहेत.
तुमची ह्यामध्ये बघ
थंडी तर जोरात लागायला लागले, भिजलोय पूर्ण.
काय रूप
आली वर.
आली दांडकी मासा.
चालूच आहे.
प्रमोदजी दांडकी मासा पकडलेला आहे आम्ही आता.
हा म्हणजे बॅटरी मात्र दिसत नाही,
बॅटरी मारावं.
हे का
बॅटरी मारू नको.
हे बघा दांडकी मासा.
दांडकी मासा.
हे घ्या.
माझं काम.
हा बनवून चला.
चला भाई, भाई लोक चलो चला.
नाही मी एकदा शब्द दिला त्याला माहिती आहे, पदयाकाला शब्द दिला म्हणजे दिला.
पागरे बनव. हा तो बसलाय त्याला.
थांब थांब बोल नको.
भेटला.
हे घ्या. भेटलं ना, मग भेटायलाच पाहिजे, बोललो ना. थांबा आता भेट. मळी नाही तू, मळी आहे मग टाकायच्यात.
मग इथं काय आहे? मी कसं आहे मनावर घेत नाही म्हणून.
हा विषय तसाच असतो, पण ह्याच्या आधी मी येतो.
पद्या का भारी मा
थांब इथं वर जाय.
पप्पांच्या चौकात तुला
हो तुम्ही थांबा तिकडे.
नाही येऊ दे ते पाटणे पद्या का जास्त पुढे येऊ नका.
बर आणि कोळसा काही गेला होता बघा, होता बघा.
मग
जाऊया, बस झाला आता.
मग जायचं
अरे इथनंच जायचं रिटर्न.
झालं हे काय नदी
मित्रांनो आता मासेमारी संपले आणि आता आम्ही चाललोय. किती मासे मिळाले ते मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आकाशभाई आणि आमचे विकासभाई.
आणि हे माझा सोन्याचा 50
कुठलं झालं? 50 तोला, 50 तोला
50 तोला.
50 तोला. हो येस.
पागऱ्यान काम केलेलं आहे.
ते मग घरातच वर झाली ती.
मै.
पद्यानं म्हणजे तुमचं नाव घेतलं ना त्यानं आणि सांगितलं.